Shahada तालुक्यातील म्हसावद येथील शेतकऱ्याच्या शेतातील 550 पपईची झाडे तोडून लाखोचे नुकसान केले गेले. याबाबत म्हसावद पोलिसात तक्रारी अर्ज देण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पियुष किशोर बेदमुथा यांचे इस्लामपूर शिवारातील सर्वे नंबर 143/01 मधील शेतात 5 एकर पपई लावण्यात आली आहे. रविवारी रात्री पहाटेच्या सुमारास 4 ते 5 अज्ञात इसमांनी 5 एकरातील उभ्या पपई पिकातील सुमारे 550 झाडांची कत्तल केली आहे. मजुरांसाठी पिण्याच्या पाण्याचे टाकीचे नुकसानही त्यांनी केले. मजुरांसाठी पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे नुकसान करून पाण्याचे 9 नळ तोडले आहेत. शेती साहित्याचे नुकसान करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे 2 लाखाचे नुकसान झाले. याबाबत कृषी विभाग, महसूल विभागाचे अधिकारी याबाबत अनभिज्ञ असल्याने कोणत्याही प्रकारची पाहणी पंचनामा करण्यात आलेला नाही. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.